पुऱ्या उंचीचा
चला पैलवान, चला पटकन.
भाऊ भाऊ पैलवान,
चला
चला पुढे या. लक्ष्मण
गीते साहेब चला. ही कुस्ती लावण्यासाठी आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्मान्य गीते साहेब यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. या कुस्तीचं पंच म्हणून काम पैलवान अनिल गुंजाळे करणार आहेत.
लक्ष्मण धनगर हात वरती कर. लक्ष्मण लक्ष्मण हात वरती कर.
मी त्यांना तसंच
आणि मयूरच्या जागेवरती लढणारा पैलवान हात वरती कर. हो, आणि बोला,
एक मिनिट, ही कुस्ती सुरू होण्यापूर्वी या कुस्तीसाठी आपल्या नगर तालुक्याचे PI सन्मान्य गीते साहेब या पैलवानांना थोडं मार्गदर्शन करणार आहेत.
मार्गदर्शन करतील, दोन शब्द बोलतील.
त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. दोन शब्दात.
बीड जिल्ह्यातले गीते साहेब अंबेजोगाईचे, नोंद घ्या सगळ्यांनी.
आज या ठिकाणी सारोळा कासार गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीचा आखाडा भरवलेला आहे. सर्व पहिलवान कंपनी, त्यांचे आईवडील वस्ताद आणि गावकरी मंडळी ज्यांना वाटतं की आपला पोरगा पहिलवान व्हावा, पहिलवान अवश्य करा, त्याच्यासोबत पहिलवानाची पहिलवानकी जपा. आणि हो, चालू करा कुस्ती. सांगायचं हेच आहे एक पहिलवानांना का आपण आयुष्यभर कुस्ती खेळतो, जोपर्यंत अंगात जोश असतो तोपर्यंत कुस्ती चालते. ज्यावेळेस अंगातला जोश संपतो हळूहळू आणि कुस्ती उतरतीला लागती त्यावेळेस खरोखरच पोटा पाण्याच्या व्यवस्थेकडं आपण बघत असतो. मित्रो, ही प्रत्येक पहिलवानाची ही गाथा आहे, सगळ्या वस्तादांना माहीत आहे. बरेचसे पहिलवान शेवटी शेतीकडे वळतेत, नाही तर कोणत्या तरी छोट्या मोठ्या कामधंद्याकडे, हमालीकडे सुद्धा, हमाली करत असताना सुद्धा महाराष्ट्र केसरी खेळलेले पोरं पहिलवान बघितलेत मी. मी 6 वेळेस ऑल इंडिया खेळलो, इंडियाचं ब्रॉन्झ मेडल आणलं. येवन मी सांगतो, माझं नाव सुद्धा महाराष्ट्रात कुणाला माहीत नसत. मी तिकडंच राहायचं दिल्लीला, तिकडंच खेळायचं, तिकडंच मेडल घ्यायचं. पण घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे शेवटी नोकरीकडे वळावं लागलं. नाही तर 2001ला योगेश्वर दत्तची आणि माझी ब्रॉन्झ मेडलसाठी कुस्ती झालेली.
ओ करा टाळ्या सगळ्यांनी.
मित्र, सांगायचा उद्देश हेच आहे की जोपर्यंत कुस्ती खेळायची तोपर्यंत तुम्ही एक 25% फक्त जर अभ्यासाकडे लक्ष दिलं, तुम्ही 75% पूर्ण फोकस कुस्तीवर केलं आणि एक 25% झोपेत उठून जरी तुम्ही थोडासा अभ्यास केला तरी पैलवानाच्या खुराकामुळं तुमची बुद्धीला चालना फार मिळत असते. वाचलेलं जे काही तुम्ही अभ्यास केलेलं, शिकलेलं आहे ते तुमच्या जास्तीत जास्त लक्षात राहतंय. फक्त तुम्ही प्रयत्न करून अभ्यासाचं पुस्तक हातात घेण्याची गरज आहे. मी MPSC ला बसलो, एवढ्या लेवलला खेळल्यानंतर सुद्धा मी महाराष्ट्रामध्ये 26व्या नंबरला PSI साठी पास झालो.
मित्र, त्याच्यानंतरही मी DYSP साठी प्रयत्न केला, फक्त 13 मार्कांना माझं DYSP गेलं. काय हरकत नाही, इंग्लिश कच्ची होती, थोडंसं गणित, कुस्तीकडे लक्ष दिले असतं, पण जे काय मिळालं कुस्तीमुळे मिळालं. फक्त तुम्ही जर सगळ्या पैलवानांनी एक 25% जर अभ्यासावर लक्ष दिलं तर मला वाटतंय प्रशासनामध्ये 50% मुलं हे कुस्तीचे असतील. कारण सगळ्यात जास्त हिंमत आणि हार न मानण्याची जिद्द ही पैलवानामध्ये असते. एवढंच सांगायचं. सर्व पैलवानांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी चांगलं करावं, आपापलं ध्येय गाठावं. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद गीते साहेब.
या ठिकाणी पॉइंटवर कुस्त्या चालवायचं असं माझं मत आहे. बराच वेळ कुस्ती चाललेली आहे पलीकडची.
भागवत सर,
आपण थोडक्यातच मनोगत व्यक्त केलं, पण अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केलेला.
भागवत सर,
सौरभ, पवन, शेवटचे 5 मिनिट, 5 मिनिट निकाल नाही लागला तर पॉईंटवर कुस्ती घेण्यात येईल.
खरंच
हा भागवत सर, एक नंबर जोडीतले पैलवान आलेले आहेत, त्यांना मैदानात फिरवा.
बोला.
हा हर्षवर्धन कोतकर आणि संग्राम पाटील. सुदर्शन.
सुदर्शन, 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 आत या, आत या पैलवान. आपण जनतेला दर्शन द्या, जनतेचं दर्शन घ्या, जनतेचा आशीर्वाद घ्या. जनतेच्या आशीर्वादामुळं आपण मोठे पैलवान झालेला आहात हे विसरू नका. आत या, लगेच या. बोलवलं की लगेच यायचं, दर्शन द्यायचं, दर्शन घ्यायचं, निघून जायचं, तयारीला लागायचं लगेच.
या ठिकाणी खरोखर आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय गीते साहेब यांनी कुस्तीविषयी त्यांचा असलेला अनुभव या ठिकाणी शेअर केला. खरोखर त्यांच्याकडे पाहिल्यावर लक्षात आलं, त्यांना पहिल्यांदाच पाहिलं, त्यांच्या कानाकडे पाहिल्यावर लगेच लक्षात आलं की हे पैलवान आहेत. खरोखर ते पैलवानकीचे डाव टाकत टाकत आणि पैलवानकीमुळे त्यांना एवढं मोठं इतक्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळाली हे त्यांनी आता आवर्जून सांगितलं. खरोखर कुस्ती ही अशी ताकद आहे की याच्यामध्ये हार कोणी लवकर सहजासहजी मानत नाही.
भाऊ, कुस्तीनं
तरी मी खरोखर गीते साहेबांनी जे केलेलं मार्गदर्शन आणि यामुळे मी समस्त ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप असे धन्यवाद देतो.
या कुस्तीनं आणि या पोलीस खात्यानं कुस्तीला उचललं आणि कुस्तीनं पोलीस खात्यालाही उचललेला. याचं ज्वलंत जिवंत उदाहरण म्हणजे पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी. शिट्ट्या मारू नका, हा फड तो नाही, हा कुस्तीचा फड आहे. फडाफडामध्ये फरक असतो. कुस्तीचा फड, तमाशाचा फड, उत्साहाचा फड, कीर्तनाचा फड, या फडामध्ये माणूस रंगून जातो. पण जास्तीत जास्त माणसं रंगतात ते कुस्तीच्या फडा. हा टाळ्या वाजवण्याचा फड आहे, हा शिट्ट्या वाजवायचा नाही.
पैलवान धनंजय खरसे साहेब हे शेवटचे 2 मिनिटं या कुस्तीसाठी देण्यात येतील.
वा वा वा.
हे पहा, आता खूप वेळ झालाय. यानंतर शेवटची कुस्ती संग्राम शेळके नगरसेवक
या ठिकाणी नगरसेवक संग्राम शेळके आणि नगरसेवक हर्षवर्धनजी कोतकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
हर्षवर्धन कोतकर, हर्षवर्धन कोतकर
सारोळा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सन्माननीय श्री संग्रामजी शेळके साहेब आणि हर्षवर्धनजी कोतकर साहेब यांचं मी समस्त सारोळा कासार गावच्या वतीनं स्वागत करतो.
आणि पंचाचा निर्णय लागलं का बघा एकदा. एक
आपल्या
हो करा टाळ्या या पोरासाठी परत एकदा सगळ्यांनी. सोलापूरचा पैलवान परत आखाड्यावरती आला. रविराज सरोदे कुमार महाराष्ट्र केसरी एक नंबर पैलवान आहे. एक इच्छा आहे सगळ्यांची, रविराज, सगळ्या प्रेक्षकांची इच्छा आहे पुन्हा एकदा तुझ्या शड्डूचा आवाज ऐकायचा आहे, सगळ्यांना आवाज ऐकायचा आहे. तुझ्या शड्डूच्या आवाजाला सगळ्यांनी टाळी करणार आहे तिची, सर्व पब्लिक टाळी करणार आहे. एक वेळेस 50 शड्डू वाजू द्या, घुमू द्या, घरात टाळ्या पोरासाठी. काय पोरगा
या ठिकाणी आखाड्यावर नगरसेवक संग्राम शेळके पाटील आणि नगरसेवक सुदर्शन हर्षवर्धन शेळके यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सौरभ मराठे पुरानगर विजयी झालेला. अविनाश मोरे आला का हात वरती?
कृपया त्यांनी आखाड्यावर जावं.
अविनाश
आता या पुढची कुस्ती जी लावण्यात येणार आहे
2 मिनिट. या ठिकाणी पलीकडच्या बाजूला आखाड्यामुळे ट्रॅफिक जाम झालेले, स्मशानभूमीपर्यंत रस्ता ब्लॉक झालेला आहे. 4-5 कार्यकर्ते जाऊन तर तो रस्ता ब्लॉक केलेला जरा सुट्टा करून दिला तर थोडस आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या वाहनांना त्या ठिकाणी सोपं जाईल.
या ठिकाणी या
चाललेली कुस्ती पॉइंटवर घ्यायची का?
या
अविनाश मोरे आला का? अविनाश आज चल लवकर, लवकर चला अविनाश. गोवर्धन शिंदे चला, श्याम गव्हाणे, आकाश चव्हाण, पप्पू काळे, राम मोरे चला लवकर.
सन्मानजी संग्रामजी शेळके साहेब आणि हर्षवर्धनजी कोतकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी रवी कडूस गुरुजी यांनाही विनंती करतो, आपण आखाड्यामध्ये जायचं आहे. शेळके साहेब आणि कोतकर साहेब यांचा या ठिकाणी गावच्या वतीने सन्मान होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा.
हो कुस्ती करा पैलवान, बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे, कुस्ती करा. 2 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे, वेळ नाही आता कुणाकडे थांबायला. संग्राम शेळके कुस्तीला पंच म्हणून काम पाहणार आहे.
या
रविराज सरोदेची कुस्ती लागते पलीकडं.
कुस्तीसाठी पंच म्हणून सन्मान्य संग्रामजी शेळके साहेब यांनी काम पाहावं आणि त्यांच्याच हस्ते कुस्ती लावण्यात आहे. हर्षवर्धन कोतकर
कुस्ती मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या, मधी.
अहो सुदर्शनच्या कुस्त्या रोज आहेत, आज बरी तारीख मिळाली. सारोळा कासारला कुस्ती मध्ये घ्या, मध्ये कुस्ती करा.
अहो कुस्ती मध्ये घ्या.
गुणावरती लागलेली पंच बरोबर का?
एक जण थांबा,
उत्तम कडू असतात, उत्तम कडू असतात पंच.
नाही नाही थांबा थांबा थांबा.
कुणावरती कुस्ती आहे का ती?
उत्तम कडू.
हो, उत्तम कामगिरी केलेली कुस्तीत त्यांनी. असे उत्तम कडू पंच.
चांगलंच काम करायचं.
या नवीन लागलेल्या कुस्तीचं पंच म्हणून हर्षवर्धन कोतकर काम
2 मिनिट.
5 मिनिटाचा टायमिंग आहे त्यांना, 5 मिनिटाचा.
पाहत आहेत, त्यांनी पाहावं.
ऐका पैलवान, लक्ष घ्या. जर कुस्ती निकाल नाही झाली तर विजेत्याच्या इनामामधून अर्धे अर्धे पैसे देईन बरं कमी. कुस्ती नीट करा.
आता आता लागलेल्या कुस्तीला 50,000 रुपये इनाम लागलेल्या गावच्या वतीनं.
बाहेरून आकडी लावली होती, कुस्ती बाहेर जाते, लागेल बाळा डोक्याला.
हे पहा आता
इकडे रविराजनं कब्जा घेतला बघा, सोलापूरचा पैलवान कुमार महाराष्ट्र केसरी. त्यांनी सुद्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत चांगली कामगिरी केलेली रविराजनं. पंच त्या कुस्तीला आहे. आत घ्या पैलवान.
पैलवान अशफाक शेख
हर्षवर्धनजी कोतकर नगरसेवक,
काउंटरशी संपर्क साधा.
पैलवान सुदर्शन कोतकर यांचे बंधू आहेत ते हर्षवर्धन कोतकर. भावानं चांगला पराक्रम केलाय कुस्ती, आणि इकडे या भावानं राजकीयाकडे शेड्डू ठोकलेला. रविराजकडे कब्जा. ए आत घ्या, आत घ्या पैलवान.
आतमध्ये घ्या,
अविनाश मोरे आणि गोवर्धन शिंदे आलेला. अविनाश हात वरती कर, गोवर्धन हात वरती कर. गुणावरती कुस्ती चालू झाली. समोर बाहेरचे कोणी बोलू नका, पंच आहेत कुस्तीला. दोन कुस्त्या पलीकडे नौंदर काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. नौंदर काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न, गिस्स्याचे अनेक प्रकार, त्यातला हा एक प्रयत्न चाललेला आहे. नौंदर काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, पाय लावून गिस्सा, नौंदर काढून गिस्सा, पुट्टे गिस्सा, गिस्स्याचे अनेक प्रकार, त्यातला नौंदर काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न त्या रविराजचा चाललेला आहे. इकडं गुणावरती कुस्ती चालू झाली, काकेत हात घातला आणि कुस्ती
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
आत घ्या. अजून किती मोठं मैदान तयार करायचं तुमच्यासाठी. कुस्ती गुणाची सोडवणार नाही, शेवटी गुणावरती निर्णय देणार पंच. आणि तिकडं रविराज सरोदे विजय झाला, सोलापूरचा पोरगा.
चला
टाळ्या करा त्या पैलवानसाठी. आणि
या कुस्तीसाठी हर्षवर्धन कोतकर यांनी जिंकलेल्या पैलवानासाठी 500 रुपये इनाम दिलेला आहे.
कोतकर साहेबांनी बक्षीस दिलेला आहे. सुदर्शन कोतकरचे बंधू, त्यांनाही पैलवानकीची कदर आहे, त्यांनाही त्याची जाण आहे.
यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे चेअरमन संजय कडूस यांना आखाड्यामध्ये निमंत्रित करत आहे. संजय कडूस यांनी या पुढची कुस्ती लावायची आहे. आखाड्यामध्ये चला. या पुढची कुस्ती भागवत साहेब पुकारा लवकर.
अविनाश मोरे आलेला आहे, गोवर्धन शिंदे आलेला आहे. पाहुणे तुम्ही बोलवा साहेब, पाहुणे बोलवा,
आणि त्या कुस्तीसाठी पंच म्हणून आता नवीन लागणाऱ्या कुस्ती लावण्यासाठी अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे चेअरमन संजय कडूस यांना या ठिकाणी आखाड्यामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे.
पाहुणे बोलवा.
आणि या कुस्तीचा पंच म्हणून काम शंकर खोसे यांनी पाहावं असं मी त्यांना विनंती करतो. शंकर खोसे मेजर,
शंकर दादा खोसे आत या, पैलवान रिटायर फौजी आत या.
चला चला मेजर चला लवकर पुढची कुस्ती लावा.
सुरुवातीपासून फार चांगलं काम केलेलं आहे पंचांचं. आज आपल्या गावचं मैदान, त्यामुळं फार मोठी जबाबदारी प्रत्येकावर आहे. इथं पंचगिरी करायची सोपी नसते. अविनाश त्यांच्यासोबत संजयजी कडूस साहेब आलेले.
आवड डपडीवाले
अविनाश मोरे हात वरती कर. अविनाश कोण आहे त्याचा? आणि गोवर्धन शिंदे हात वरती. कुस्ती चांगली चालू झालेली आहे. पलीकडं स्वतः शंकरदादा पंच म्हणून जाणार आहे त्या कुस्तीला. पण समोर उत्तम भाऊ फोन घेतला का नाही अजून? कोणावरती लावलेली दादा तिकडे? श्याम गव्हाणे तयार राहा, आकाश चव्हाण तयार राहा, पप्पू काळे रामोने तयार राहा. 7:45 वाजून गेलेले, चला लवकर कुस्त्या करा पहिलवान.
आता संजय कडूस यांच्या हस्ते लावलेल्या कुस्तीचा इनाम 51,000 रुपये इनाम या कुस्तीसाठी दिलेला आहे गावच्या वतीनं. कुस्ती चितपट झाली पाहिजे. या कुस्तीचं पंच म्हणून काम शंकर खोसे मेजर पाहत आहेत. तसेच त्याच्या पूर्वी लावलेली कुस्ती, त्या कुस्तीचा काम उत्तम कडूस मध्ये घ्या.
पंचाचा निर्णय, तुम्ही निर्णय घ्यायचा नाही पहिलवान.
शंकर भोसे यांच्या देखरेखीखाली चाललेल्या कुस्तीसाठी, गोवर्धन शिंदेच्या कुस्तीसाठी तुमचे रवींद्र कडूस गुरुजी यांचे 1000 रुपये त्यांनी जाहीर केलेले आहे.
कुस्ती करा. तुम्हाला गुणावरती कुस्ती चालू आहे, तुमची नोंद घ्या.
कपड्यावाले एक मिनिट. रोहित आणि लक्ष्मण पॉइंट घ्या, पूर्ण कब्जा पाहिजे, चड्डी धरायची नाही.
लपड्यावर थांबा.
आणि जर कुस्तीचा पॉइंट जर झाला नाही तर विजेत्याच्या बक्षिसामधून अर्धे अर्धे पैसे दिले जातील.
यानंतरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आपल्या ST बँकेचे संचालक सन्माननीय शिवाजी कडूस या ठिकाणी त्यांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल. त्यानंतर नगर तालुका दूध संघाचे सन्माननीय चेअरमन गोराभाऊ काळे यांच्या हस्ते सुद्धा त्यानंतरची कुस्ती या ठिकाणी लावली जाणार आहे.
उद्या वाजू नका, थांबा जरा, वाजू नका. उद्या भारतातलं नंबर 1चं कुस्ती मैदान आहे. भारतातलं नंबर 1चं मैदान पुणे फुरसुंगी. पुणे फुरसुंगी सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे काय मैदान असतंय, काय कुस्त्या जोडताय. या वर्षी महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. पुणे फुरसुंगी हवेली तालुका 1 वाजता बरोबर मैदान चालू होणार आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. भारतातलं अव्वल दर्जाचं मैदान, आपलं तर मैदान चांगलंच आहे, पण महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत पराक्रम करणारे पैलवान, इंटरनॅशनल पैलवान लढणार आहेत उद्या. जवळजवळ 25 कुस्त्या टॉप लेवलच्या आहे आणि खाली कुस्त्या जोडलेल्या आहेत. कुस्ती कोणाची उद्या फिरवून लावणार नाही ते ग्रामस्थ मंडळी. पैलवान तुम्ही गुण घ्या, अजून काही घडलेलं नाही. कुस्ती गुणावरती लावलेली. पुढले पैलवान आलेले तिथं श्याम गावाने, श्याम आत घ्या. आकाश चव्हाण, आकाश, आकाश आत चलो.
ही कुस्ती
बंद करायची का पॉईंटवर घ्यायची?
झाले, पॉईंट बी झाले सगळं, चाल काय
पॉईंट जाहीर करा, पॉईंट जाहीर करा. काय मध्ये घ्यायचे?
बरोबरी सोडवलेली,
सारखी बरोबरीच कुस्ती सोडवलेली आहे. चला, पंचांचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर कुस्ती.
बराच वेळ झाली.